नमस्कार, मी शशिकांत जाधव, राहणार अहिल्यानगर, अहमदनगर. या ठिकाणी अ, माझी मिसेस सौ हेमलता शशिकांत जाधव, तिला थोडा युटेरसचा त्रास होता, ब्लिडिंग झालेलं होतं आणि ब्लिडिंगनंतर डॉक्टर पारगावकर मॅडमकडे आम्ही सुरुवातीला गेलो आणि मग त्यांच्या माध्यमात जेव्हा कॅशलेस करण्याची गरज पडली, मॅडमने आपलं मातृत्वम सुचवलं आणि मातृत्वम इथं आल्यानंतर पहिल्या पावलापासूनच अत्यंत आल्हाददायक वातावरण आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालं. इथला स्टाफ असेल, इथले डॉक्टर स्वतः अ, पंकज मते सर यांनी देखील अत्यंत कोऑपरेटिव्ह कोऑपरेशन आम्हाला केलेलं आहे. दरम्यानच्या काळामध्ये अगदी घरगुती पद्धतीनं घरच्या प्रेमळ माणसाप्रमाणे आमची चौकशी केली, पेशंटची चौकशी केली आणि त्यांना पाहिल्यानंतर मला सगळ्यात सुरुवातीला जी मूर्ती आठवली ती म्हणजे श्रेयस तळपदे, जे एक ॲक्टर आहेत. तर तस तसंच काहीसा हसरा हसतमुख चेहरा. त्यांना मी म्हटलं पण, डॉक्टर तुम्ही एवढं अ, इतकं हेक्टिक आयुष्य तुमचं असतं, पण मग तुम्ही एवढा आनंद तुमच्या चेहऱ्यावर, तरी देखील पेशंटशी, रुग्णाशी अगदी जिव्हाळ्याचं बोलणं हे अत्यंत अ, खूप म्हणजे पेशंटचं दुखणं कमी करायला साजेसं असंच आहे. हॉस्पिटलचा स्टाफ म्हणाल तर अगदी मातृत्वमला साजेसा आहे, कारण आई म्हटलं की मग प्रेमळ, वात्सल्य या गोष्टी येत असतात आणि या इथल्या स्टाफमध्ये पण अगदी ठाई ठाई रुजलेल्या पाहायला मिळाल्या. अत्यंत आल्हाददायक वातावरण, इथले वर्किंग सिस्टीम जी आहे ती पण सुखद होते आणि खरं म्हणजे निम्मं दुखणं ते या ठिकाणीच पळून जात असतं.
हॅलो, नमस्कार. मी हेमलता जाधव. हे नावाप्रमाणेच हॉस्पिटल आहे मातृत्वम. अतिशय मायेचा झरा आहे इथं. सर्व प्रत्येक कर्मचारी ते डॉक्टरपर्यंत सर्वजण अतिशय आपुलकीने, प्रेमाने आणि मातृत्वानेच खरं सर्वांची काळजी घेतात. त्याच्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. सर्वांनी सहकार्य केलं, आपलेपणा दाखवला, याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.
मी सगळ्या स्टाफचं, डॉक्टरांचं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.